नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सध्या चर्चेत असलेला उखाणा. हा उखाणा तुम्ही गृहप्रवेशला घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते तृप्ती, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, पुष्पा घुमडे यांना आता सासूबाई म्हणायचं. छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी पिंकीताई आता ननंदबाईचा तोरा गाजवणार. पुरुषोत्तमरावांच्या लेकराचा सांभाळ करण्याचा मी प्रयत्न करणार. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, सचिनरावांचं नाव घेत आता घुमड्यांच्या घरात एंटर व्हायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला उखाणा कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.